नमस्कार, तुम्ही पाहतात संकल्प मराठीमध्ये मी मुख्य संपादक राजेश पुदाले. कळंब येथील आठवडी बाजारात नियोजनाचा अभाव, रहदारीला अडथळा. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात दर आठवड्याला भरणाऱ्या आठवडी बाजारात बाजार समिती किंवा स्थानिक संस्थेकडून कोणतेही ठोस नियोजन करण्यात आलेले नाही. त्यामुळे बाजारभर गर्दी वाढते असून नागरिकांना व वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. बाजारात रस्त्यावरच दुकाने थाटली जात असल्याने वाहतूक कोंडी होत असून वाहनचालक, पदाचारी यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शासकीय व खाजगी आपत्कालीन सेवा जसे की रुग्णवाहिका, अग्निशमन सेवा यांच्यासाठी मार्ग मोकळा ठेवण्याची कोणतीही व्यवस्था नसल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी अनेकदा प्रशासनाकडे नियोजनाच्या मागण्या केल्या आहेत, मात्र अजूनही कुठलीच ठोस कारवाई झालेली नाही. बाजार व्यवस्थापन, वाहतूक नियंत्रण व कर्मचाऱ्याची तसेच कचऱ्याची योग्य विल्हेवाट याबाबतीत प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. धन्यवाद.